नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर काय नाश्ता अजून केला नाही, कारण की शाळेत चालली आहे. दीदीची हॉल तिकीट आणायला चालली आहे. तर हा बघा पावाकडं कसा बघत बसला आहे, खाईना दमावतोय, नुसता मस्ती करतो, इकडं तिकडं आणि तिकडं इकडं करतो, म्हणून त्रापटावला आहे. तर बघा आता चालली शाळेमध्ये तयार वगैरे होऊन, कारण की उशिरा चालली आहे. रात्रीपासून परत जरा ना तब्येत खराब झाल्या झाली, काय माहिती नजर लागती का काय आहे, देवालाच माहिती काय माझ्या माझ्या असं जरा बरं वाटायला लागलं की तब्येत डाऊन होऊन जाते. तर काय काल कारण नसताना पण पोट बिघडलं एवढं, दोन तीन टाईम गेले रात्रीच्या रात्री, त्यामुळे अजून पाय गळाले. तर चला ट्रेन बी आली आहे. तर बघा आता चिव भेटली मला वाटत, परत चाललो आम्ही शाळेमध्ये. दीदीचं हॉल तिकीट आणायचं आहे ना, त्यामुळे डोळ्याला काय लागलं. तर बघा पोहे बनवलेत घरी येऊन. तर मला इडली वगैरे आणण्यापेक्षा पोहे करूनच खावं. ते म्हणून हिनं खाल्लं या मसाका पाव,
मस्का पाव.
<laughs> चल खाऊ. तर बघा आता नाश्ता वगैरे झाला. तर काय दोघी बी सोबतच लांब बसले ती, काम आता करायला लागेल मलाच, कारण की पेपर बी चालू आहे. ते थोडं वाईट जेवणाचं ह्याचं बघते तर ते बी नाही, एकटीलाच करायला लागेल. तर तिला म्हणलं कपडे तू धुवून घे, भांडे मी करून घेते आणि पाणी भरते. क एकटी तरी आता वाईज बरं वाटायला लागलं. रात्री लई तब्येत अचानक खराब झालेली, काय होते काय माहिती. बघू चला, पण पहिला आता कामं उरकून घ्या, नंबर गेला की मग गेला आपला. कामं करून घेते, तिचा पेपर चालू आहे ना, म्हणून तिला म्हटलं तू अभ्यास कर, नंतर मी तुला बोलवते कामं करायला. मग नाही का बघा हे घरात पसारा बघा, एकट्या करायला लागलं की. हे काय करतोय रे तू?
धमकी दिल्या तुझ्या आधी दे पंखा लावून दे. काय करतोय?
काळ्या पावट्याचा भात बनवलेला आहे, घेवड्याचा, पावट्याचा नाही. एक तर झोप आली मला लई, आणखीन उरकते. बघायला हसाय कशाचं आले का हसाय तुला? हा सांग सांग की.
अगे थांब ना, बोलू दे. काय बोलली? व्हिडिओ चालू केला, भात दाखवायचा होता ना तुला.
मग मी भातच धावत होते कधी.
मग असं का केलं? केलं ते ना तिथे केलं होतं.
तर चला सर्वांनी या जेवायला. तुझं काय राहिलंय का?
नाही.
जाऊ मग. ती आम्हाला याड लावून सोडणारी पोरगी आहे, खावते आम्ही आता. बघ आता जेवण झालं, ह्या दोघी गेल्यावरती तिला म्हणलं थोडा वेळ झोप.
चिवला पण म्हणलं झोप थोडा वेळ. हे बघा इथं झोपलाय. मी बसले मोबाईलमध्ये, म्हणलं व्हिडिओ टाकले नाही तिनं, दोन तीन दिवस झाले एडिटिंग करून घेते मोबाईलची, कारण की चार्जिंग ही चिवडी संपवायची, काय टाकायला भेटत नव्हतं. तरी आज आज अवतार बरा आहे म्हणजे अवस्था. आणि त्यातनं कुत्रं चावलं, ही चावलं नाही, मस्ती करत करत दात लागलंय ना, ते दुखतोयच जोराने. कमेंटमध्ये सांगा, त्याला इंजेक्शन दिलं या, पण इंजेक्शन घ्यायला लागेल का परत मला? ते विचारलं एक जणीला तर ती म्हणते नाही घेतलं तरी चालेल, पण ते माझ्या ना चणचणत हाताला, त्यामुळे विचारलं. तसं तर ते काय बाहेरचं काही खात बी नाही, नाही मटण बी चारत आम्ही त्याला, काय नाही, पण तरी बी दुखतं नाही. तर तर बघा ना, लय मस्त मज्जा आली ना एवढी खूप. तर तिथं फ्रेंड खूप झाल्या माझ्या. काय काय लोकांनी सांगितलं कुठे कुठं अजून आहे करायला जाणार आहे ती, मला बोलले ये, पण माझ्या पैशाचा लय प्रॉब्लेम असतो, त्यामुळं जमल नाही जमल माहिती नाही. तर बघू आपलं जमलं तर जायचं मग कुठंतरी भेटलं की कमीमध्ये असेल तर. तर एक जण इथलं मुंबईचं बी आहे, पालघरचं, त्यांनी पण बोलले ती. तर मी दीदीसाठी विचारलं, माझ्यासाठी तर नाही एवढं, पण दीदीसाठी विचारलं तर म्हणली चालेल दीदीला बी घेऊन ये म्हणून. तर माझ्यासोबत तिचं बी झालं तर बरंच आहे. माझं काय आता मला बी करिअर करायला पण म्हणतात ना आपल्याला घरातून सूट देत नाही, बंदिश असतात लय. तर माझ्या मागं तर आहे मानावरा, नको जाऊ म्हणते ती, मग आता काय करावं, मी तर नाही ऐकत कोणाचं. तर बघू भेटला चान्स तर करील अजून एकदा परत. अजून एक चान्स आला आहे पण दा लावत नाही ती. एक जण म्हणत होतं ज्युनियर आर्टिस्टसाठी, घरातून नाही नाही पाठवा ना, मग बघू भेटलं कुठं तर दुसरीकडे करू आपण काहीतरी. आणि सांगायला सांगायचं म्हणजे मला शूट करायला भेटलं नाही, कारण की चिवकडंच असायचा मोबाईल, चिव काय शूट करेल ते. आणि कारण की तिथं ते शिकवायचे ना, त्यात टाईम द्यायला लागायचा. आणि ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी बी मोबाईल हातात नाही, नुसतं व्हिडिओ कॉल येत होते सगळ्यांचे, व्हिडिओ कॉल काय शूट करणार म्हणून मग मोबाईल मी ठेवलेला मग चिवकडं आपल्या नानीचा बी मोबाईल होता, तर त्यांच्या बी मोबाईलवर माझ्या बी मोबाईलवर व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल काय शूट करायला आले भेटलंच नाही मला. फोटो काढायचे होते तर मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये काढले ते फोटो तिथं झालेलं, तर त्यांनी काय अजून लावून दिला नाही, सरांनी बी फोटो लावून दिले नाही. आणि पहिल्यांदा अनुभव होता माझा बी, मला एवढा आयडिया नव्हती, का की मी स्ट्रेटनिंग करून गेली नव्हती, काय बी नाही, उगा आपली साधी, मला एवढं वाटलंच नव्हतं की असं काय असतं म्हणून. उगा आपण टी व्हीत बघतो पण म्हणतात ना समोर गेलं माहिती होतं. तरी बी छान झालं आणि पुणे शहर बी बघायला भेटलं. पण पुण्यामध्ये सांगते तुम्हाला रिक्षावाले खूप म्हणजे खूप पैसे काढते. इथून तिथं गेलं तरी पन्नास रुपये, मुंबईला तसं नाही आहे माहिती आहे का. मी तर एक जणाला ओरडली पण माहिती आहे का, की म्हणलं किती पैसे, माझं प फक्त पैसे ना खाण्यावारी तर नाही गेलं, पण रिक्षावारीच गेले नुसतं.
माहिती आहे. आणि गाडी खर्च पण नाही एवढा झाला नाही मुंबईवरून जात जास्त जास्त होत, पण पण तिथंच तेवढा खर्च झाला. माझा दोन तीन हजार तर नुसतं रिक्षावालेच गेले येण्या जाण्यातच, माहिती आहे का. तर मस्त एन्जॉय होता, म्हणजे अनुभव ना घेण्यासारखा होता. मी नव्हती जाणार तब्येतीमुळं, तब्येत खराब होती, तुम्ही बघितलं ना वाईट पेशी वाढलेल्या, चक्कर येत होती. पण तिथं गेलं मला काहीच वाटलं नाही. मी एवढी रमून गेलेली की मला आजारी आहे मी, मला वाटतच नाही. थोडं दुसऱ्या दिवशी अशक्तपणा येत होता, जेवली नाही तर फ्रुटीसारखी पित होती, ते आणून देत होते, पाणी वगैरे सगळं सुविधा त्यांनी ठेवलेली. कशाला खोटं बोलायचं, जेवण ठेवलेलं त्यांनी, खान परत फ्रुटी तीन टाईम फ्रूट तीन चार टाईम तर त्यांनी फ्रुटी वगैरे दिली. फक्त कार्यक्रम भरपूर उशिरा झाला, नाही म्हणलं तर बारा वाजले आम्हाला, साडे अकरा तरी झालेलेच. त्यामुळं ना मला फोटो काढायलाच भेटला नाही, कारण की मीडियावाले आलेले तिथे थांबायला लावलेलं आम्हाला, पण मम्मी काय ऐकानाच घाय करायला लागली, मग आम्ही थांबलोच नाही तिथं, नाही तर ती ती पण आलं असतं मीडियाच्या ह्याच्यावरती. तर ते आता तुम्ही बघता ना एवढ्या अंधारचं आपण दुसऱ्या एरिया म्हणजे दुसऱ्या गावात आहे, आपल्याला एवढं माहीत बी नाही, म्हणून आम्ही लगेच निघून गेलो. तरी आम्हाला जेवण नाही ते पावणे एक एकला भेटलं खायला, जिथून जास्त हॉटेल सगळे बंद झालेले. मग आमचे मामांच्या मुलांनी रात्री आणून दिलं, तर त्यांना माहीत असतं ना कुठलं दुकान चालू, त्यांनी जेवण आणलं मग, माहिती आहे का एवढं. मग मग दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो. झोप काय आवरतच नव्हती, पाय ना उंच सँडल घालून स्टीलची कधी घातलीच नाही लाईफमध्ये एवढं, तर ते घातलेलं पाय जी दुखत होतं ना दोन दिवस माझं इथं आलं तरी मला शूट करायची इच्छा बी नव्हती, एवढं माझं पाय दुखत होतं माहिती आहे का. घालण्यात नाही आहे कधी काय नाही, आणि असं चालण्यात जास्त वेळ उभं राहण्यात, त्याच्यामुळे त्यात काय झालं, एकविराला जाऊन आलेली, गावाला जाऊन आलेली, त्याने आधीच माझी तब्येत डाऊन झालेली, नाही तर माझी तब्येत डाऊन नसतीच झाली. तरी मस्त वाटलं मला, तर लई मज्जा आली. अजून कुठं भेटलं ना खरंच, पण एवढंच की पैशामुळे जरा प्रॉब्लेम येतो, कुठंच भेटलं ना करणार मी आता हे. आणि बघू अजून ते बोललेत ना ते पण विचार करणार. तुम्हाला काय वाटतं की ज्युनियर आर्टिस्टमध्ये चान्स घ्यावा का मी ॲक्टिंगसाठी, कारण की मी कधी ॲक्टिंग केली नाही, खोट का म्हणजे प्रयत्न तर करू शकतो ना आपण, जे येत नाही तेच करायचं असतं माणसाने लाईफमध्ये, आणि मला जे येत नाही मी ते करते. मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा की घ्यावा रिक्स की नाही, की ॲक्टिंगसाठी जावा तिथं बोलावले तर कमेंटमध्ये सांगा मला. तर चला आता व्हिडिओ जरा एडिटिंग करते, दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले म्हणून टाकते जरा. तर बघा आता जेवण वगैरे झालं, जरा व्हिडिओ अपलोड केले, चार तीन चार केले. थोडा वेळ आता आडवी पडते, चिवबी खाली आली आडवी पडायला, तिला काय वर गरम व्हायला लागलं, आता गरम दिवसाचं गरम होतं ना वरती लय, पत्र्याचं घर आहे त्याच्यामुळं. तर ती बघा शिरू संग आपली झोपली एका साईडला.
टी व्ही बघू वाटाना काय नाही. झाला आजच्या दिवस सुट्टी आहे माझी, उद्यापासून मी जाईल क्लासला. आता एक दिवस तरी आराम पाहिजेच ना मस्तपैकी, आहे का नाही? तर चला झोपते थोडा वेळ, बघू उठू आणि बोलू. तर बघा आता उठली झोपात ना, फ्रेश वगैरे झाली आहे. म्हणलं जेवणाची तयारी करावी. का काळा घेवडा लावला आहे आता, हे आणली आहे पालक आणली, म्हणलं पालक बनवावी सुकी भाजी आणि फटाफटा उरकून घ्यावं. झोपलेली जरा बरं वाटलं झोपल्यामुळे. कसं दमवते बघा. सर्वांनी जेवायला बघा, पुरी जेवून गेल्या ती, मी थांबलेली यांच्यासाठी. तर पालकची भाजी बनवली, तोंडाला चवच नाही, कालवणच खाऊ वाटत नाही मला. तर आपलं भाजी बनवते टेस्टी वगैरे, तीच खाते भाकरी भाजी. कानातलं आणलं दुपारी ते दहा रुपयाचे, छान वाटतात ना. तर चला जेवूया, या सर्वांनी जेवायला. पिक्चर लावला बघा.